आणि मला एवढ्या धमक्या दिलेल्या आहेत, मला एवढ्या धमक्या दिलेल्या आहेत सगळ्या बाजूने. मी शंकरराव मोहिते पाटलांचा नातू आहे आणि इथं बसलेली जनता, माढा लोकसभामधली जनता, सोलापूर जिल्ह्यातील जनता यांच्यासाठी माझी कोणतीही तयारी आहे. आत बसायचं म्हणलं तर आत बसेन मी, परंतु साहेबांच्या विचाराला, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या विचाराला माझ्याकडून कोणताही डाग लागणार नाही. अशा पद्धतीचं काम मी करीन. आणि एवढंच सांगेन, तुमच्या सगळ्यांच्या स्वाभिमानासाठी रात्रंदिवस मी काम करणार आहे या जिल्ह्यासाठी. आणि साहेबांचा आणि मोठे दादांचा सोलापूर जिल्हा पुन्हा एकदा उभा करण्याच्या दृष्टिकोनातून आणि तुमच्या स्वाभिमानासाठी काही करायला लागलं त्या सर्व गोष्टी करण्यासाठी मी उभा राहणार आहे. अधिक बोलत नाही, फक्त आशीर्वाद असू द्यात मताच्या रूपातून आणि आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी मला उपलब्ध करून द्यावी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझी फक्त एक इच्छा आहे, सगळ्यांनी तुम्ही एक घोषणा द्यावी माझ्या मागं, कारण का हे तीन दिवस लय महत्वाचे आहेत.
धन्यवाद साहेब,
हं? हर हर, अजून एकदा हर हर. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आणि यानंतर आपला सर्वांशी बोलणार आहेत. मंडळी, काही लोक मानतात माणसानं सोन्यासारखं असावं, पण माझ्या मते माणसानं सोन्यासारखं नसावं, माणसानं असावं परिसरासारखं. ज्यांच्या सानिध्यात जावं त्यांचं सोनं व्हावं. सोलापूर जिल्ह्याचा परिस्पर्श आमचं दैवत. आदरणीय दादासाहेब या प्रसंगी आपल्या या ठिकाणी विचार व्यक्त करतील आणि त्याला विनंती करतोय आपण या निमित्ताने आपले विचार व्यक्त करावेत. जोरदार दादांसाठी टाळ्या हात वरती करून.
टाळी वाजवूया सोलापूर जिल्ह्यांच्या भाग्यविधात्यासाठी, हात वरती जोरदार टाळी.
आदरणीय साहेब, आदरणीय पवार साहेबांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो मी. आपण एवढं चुका केल्या असेल तर ती चुका माफ केली त्यांनी आपल्याला मदत करायची भूमिका घेतलेली आहे. आता पुढच्या काळामध्ये आपण सगळेजण धैर्यशील निवडून द्यावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि काय बोलत नाही. आदरणीय साहेबांनी आपलं मार्गदर्शन केलं अशा प्रकारे सांगतो.
धन्यवाद. यानंतर बोलतायत देश गौरवासाठी झिजला दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, बस नामी काफी है. आदरणीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब बोलतायत. देशाच्या राजकारणातील हिमालय आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील उभ्या पावसातील सह्याद्री बोलतायत. बोलतायत आदरणीय पवार साहेब.
ज्यांचं आजचाच आपण दोन शब्द ऐकले ते आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ सहकारी विजयसिंह मोहिते पाटील लोकसभेच्या निवडणुकीला तुम्हा सगळ्यांच्या वतीनं उभे राहिलेले उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील, सन्माननीय व्यासपीठ आणि हजारोच्या संख्येनं भर उन्हामध्ये या ठिकाणी बसलेले आपण सगळे बंधू भगिनी, ही जवळपास शेवटची सभा आहे. उद्याच्याला पाच वाजल्यापासून पाच वाजल्यापासून पाच नाही सहा प्रचार बंद होईल आणि दोन दिवसांनी आपल्याला मताचा निर्णय घ्यायचा आहे. तो घेत असताना ज्यांनी आयुष्यभर, ज्या कुटुंबानं आयुष्यभर या भागातल्या लोकांची सेवा केली, त्यांची जी अपेक्षा आहे धैर्यशील मोहिते पाटील ज्यांची खून तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याच्यासमोरचं बटन दाबायचं आणि मोठ्या मताने त्यांना देशाच्या लोकसभेमध्ये तुम्हा सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पाठवायचं. काही लोक म्हणतात, मलाही काही लोक असं म्हणजे की लोकसभा एवढी मोठी, या तरुण माणसाला कसं पाठवतात तिथं, कोणत्याही वडीलधारी पाठवायचा.
मला मोठी गंमत वाटते की अशा शंका लोक कसा करतात. लोकशाहीमध्ये काम करण्याची हिंमत, कर्तृत्व आणि समाजाची बांधिलकी या गोष्टी असल्याच्या नंतर वय कधी आडवं पडत नाही. उदाहरण सांगायचं झालं, माझ्या वयाच्या सव्वीसाव्या वर्षी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेलो. सव्वीस वर्षामध्ये, एकोणतीस वर्षामध्ये मंत्रिमंडळाचा मंत्री झालो आणि सदतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो. कुठं वय काय आडवं आलं नाही. आणि इथं घराची पार्श्वभूमी आहे. इथं आल्याच्या नंतर मी सहजच विचार करत होतो की एकेकाळी माझ्या राजकारणाच्या सुरुवातीच्या काळामध्ये मी कधी कधी अकलूजला येत असे. माझे मोठे भाऊ अप्पासाहेब पवार शंकरराव मोहितेंच्या बरोबर कार्यकारी संचालक म्हणून काम करत होते आणि त्या दोघांचे एक वेगळे नातेसंबंध होते आणि दोघांच्या डोक्यामध्ये एकच विचार असायचा की या सगळ्या परिसराचा विकास कसा करायचा. आणि शंकररावजींनी आयुष्यभर हे काम केलं. अनेक प्रश्न होते त्या काळात. दुष्काळ असायचा, पाण्याचा प्रश्न असायचा, आणखी काही गोष्टी जोडधंदे व्हावेत अशा प्रकारची त्यांची अपेक्षा असायची. कारखाना उत्तम चालला पाहिजे त्याबद्दल त्यांची भावना असायची. सतत एकच गोष्ट डोक्यामध्ये, विकास विकास विकास, भागाचा विकास आणि लोकांच्या संसारामध्ये कसा बदल करता येईल हेच काम त्यांनी उभं आयुष्यभर केलं. मला आठवतं की हे उजनीचं धरण आहे, त्या धरणाच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले होते त्या काळात आणि त्याच्यामध्ये शंकरराव मोहितेंचा वाटा मोठा होता. आणि त्याच्या मागचं कारण हे होतं की या भागातल्या शेतीला पाणी मिळावं. माळशिरसचा थोडा भाग सोडला, अकलूजचा भाग सोडला, माळीनगरचा भाग सोडला तर या सगळ्या भागात तुम्ही मंगळवेढ्यात जा, पंढरपूर तालुक्यात जा, सगळीकडे एकच पीक असायचं आणि ते म्हणजे ज्वारी. मंगळवेढ्याची ज्वारी ही प्रसिद्ध असायची.
आणि ज्यावेळी हे धरण या ठिकाणी बांधलं त्या धरणाच्या उद्घाटनाला त्यावेळेचे देशाचे ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण हे आले होते. त्या कार्यक्रमाला मी हजर होतो कार्यकर्ता म्हणून. आणि चव्हाण साहेबांनी भाषण केलं. ते भाषण माझ्या लक्षात कायमच आहे. भाषण काय केलं की धरण बांधलं इथं, त्याच्या आधी ते पाणी चंद्रभागेतनं जायचं पंढरपूरपर्यंत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं वारकरी तिथे यायचा, स्नान करायचा आणि पांडुरंगाचं दर्शन करायचं. चव्हाण साहेबांनी भाषण केलं की पांडुरंगा, ही तुझी नदी आम्ही या ठिकाणी अडवली, तू अडवली म्हणून आमच्या राग धरणार नाही याची आम्हाला खात्री आहे. कारण आम्हाला इथं तुझं पाणी अडवायचं आहे, तुझी चंद्रभागा अडवायची आहे. उजनीच्या धरणात आम्ही ती अडवणार, कालवे काढणार आणि या भागातली जेवढी शेती आहे त्यांच्या शिवाराला पाणी देणार. तुला असं वाटेल की हे धरण आम्ही बांधलं, तुझी नदी आम्ही अडवली, त्यावेळेस तुझं दर्शन आम्हाला कसं व्हायचं, तुम्ही काही चिंता करू नका, आम्हाला तुझं दर्शन होईल. आणि हे पांडुरंगा या भागामध्ये जी ज्वारीची पिकं घेतली जातील त्याचं बहार, त्याचं कणीस हे बहारदार असेल आणि त्या कणसाच्या ज्वारीच्या दाण्यामध्ये माझ्या भाऊबंधांना, शेतकऱ्यांना तुझं दर्शन त्या ठिकाणी येईल. हे उदाहरण त्यांच्या ठिकाणी दिलं होतं. आज मला चिंता दुसऱ्या गोष्टीची वाटते. मी अनेकदा प्रवास करतो, कधी सोलापूरला जातो, कधी हेलिकॉप्टरवरनं जात असतो आणि खाली उजनी लागली की मला जुन्या गोष्टी आठवतात आणि उजनीकडे माझी नजर गेली तर माझी झोप खराब होती. काय ते पाणी, काय ते त्याच्यामध्ये काय वर्ण, काय म्हणतात त्याला, वर्ण ते वाहून येतं सगळं. त्या एक दोनदा त्या उजनीचं प्रत्यक्ष पाणी कसं आहे हे बघायला मी माझ्या ड्रायव्हरला सांगितलं, गाडी घाल त्या बाजूला, आणि बघितलं.